घे घे, पालो पालो पालो. हु, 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 मोठा. ई.
बघू शकता गणेश पाटील गाडा पालवायला घेतलेला. आता बघूया काय येतो गाड्यात.
कुठली कुठली?
मित्रांनो आपल्याला आले ते म्हणजे कुर्ली पूर्ण गेली ते म्हणजे खोल्यामध्ये मित्रांनो.
आता बघू शकता कुर्ली हे बघा.
साईज बघा खतरनाक. येते पुढे त्याला.
हाय बोललो ना, हाय ना.
दाखव
हे बाबू दाखव.
हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज आलो मी मित्रांनो आमच्या खाडीमध्ये. मित्रांनो मी आलो आहे ते म्हणजे चिंबोऱ्याना मित्रांनो. माझी होडी आहे ती म्हणजे तिथं खाली आहे म्हणजे जिटामध्ये. तर मित्रांनो आता आलं ना ते मित्रांनो बऱ्याच दिवसांनी म्हणजे या वर्षातून मित्रांनो मी दुसरूंदा किंवा तिसरूंदा आलो आहे ते म्हणजे चिंबोऱ्यांना म्हणजे होडी घेऊन. मित्रांनो आता जाऊ आपण मित्रांनो म्हणजे होडीमध्ये. आणि होडीमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपण घेऊ ते म्हणजे सर्वात पहिले म्हणजे घास बांधू मित्रांनो. आणि घाससाठी मित्रांनो आपण आणलेत म्हणजे पगोल्यानं बांधायला ते म्हणजे कोंबडीचे पाय मित्रांनो. कधी मी नाही लावत, पहिल्यांदाच मित्रांनो मी कोंबडीचे पाय लावलं, नाहीतर मी नेहमीप्रमाणे सतत मुशी मुनेड हा मासा मित्रांनो मी चिंबोऱ्यांसाठी लावत असते. तर बघू मित्रांनो आज आपण टाकू मित्रांनो गाडी आणि बघू आज आपल्याला काय चिंबोर भेटतात ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मित्रांनो आपण आलो चिंबोऱ्यांना आणि घास बघा कोंबडीचे पाय आणि आपले पगोली घेऊ आता घास बांधू. आजची व्हिडिओ नवीन मित्रांनो होणार आहे ती म्हणजे चिंबोऱ्यांची. आमच्याच खाडीमध्ये मित्रांनो आले ती म्हणजे होडी घेऊन चिंबोऱ्यांना. घास आपण जास्त नाही बांधणार, एक एकच बांधणार, कारण घास तो जात नाही चिंबोऱ्यांचा कधीच पायाचा, त्याच्यामुळे आपण जास्त नाही एकच गाडा बांधू, एकच घास. मित्रांनो आतून आणखीन आपले भरपूर असे गाडी आहेत ते घेऊ आता बांधून. आणि मित्रांनो पाऊस बघा खूप असा मित्रांनो पाऊस धरलाय, खूप असा थोडा थोडा ठेमठेम आलाय मित्रांनो. जी काय जमल व्हिडिओ ती आपण काढण्याचा मित्रांनो प्रयत्न करू. आणि साईडला पण मित्रांनो खूप असे आमच्या गावातले म्हणजे होडी म्हणजे होळव्याला आले ते बघा तुम्हाला समोर दिसून येईल.
तर घेऊ मित्रांनो आता आपण घास बांधून. चला डायरेक्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे भेटू नक्कीच. मित्रांनो पाऊस आलाय खूप, त्याच्यामुळे मोबाईल आहे तो आपण आता आतमध्ये ठेवतो. आता आपण घेतले घास बांधून आणि दोन तीन गाडी टाकले. आता घेऊ गाडी टाकून मित्रांनो. तुझा टाकला का माझा?
तुझा टाकला.
माझा जरा तिथे टाक. मागच्या सगळे यार ते तयार तरी आहे. तुझा टाकला ना प्रवीण? तुला खाली हा माझा टाकला ना.
हा
दोन मिनिटं दोन मिनिटं झाली ना दोन मिनिटं.
ना.
हा पूर्ण खाली साधारे पडले.
हम्म.
दाऱ्यात सूत कय काय कय
हो येल हो येल
हा माझं. हा घे घे, पालो पालो
सोड.
पालो. हु हु हु, मोठा ई मोठा आहे रे.
लाखीच्या कोणता का?
फ्रेंड व्हिडिओ आली ना, ही याची व्हिडिओ घे धरताना दाखव व्हिडिओ. फोटो काढ त्यांचे, फोटो काढ फोटो काढ.
आपल्या दादानी पकडलेला आहे.
दरी एकदम दरी नाही, अरे काय तसाच दरी नाही, दरी दरी आता.
एक दाखव इकडे दादा, दाखव.
हा फोटो काढायचा. हा वा हातात ते हातात घे.
आपण आता चाललेलो आहे मसनात.
चिंबोरी बांधून घेतोय दादा.
करून
ते गाडा पडला देत.
आ
लागलो कर.
आ
चांगल्या साईजची कुर्ली.
ठेवतो मग बोल.
बोट हलू नका रे, मी पडीन हो.
पालव पालव टाटल नको पालव.
हाय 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 हाय,
टाक घेतला टाक घेतला टाक घेतला टाक होडीन टाक होडीनच टाक. गाडा टाक गाडा टाक आता. हा
हलू टाक रे. युद्ध खेळतोय का?
दे चोकट पाती दे रे.
अरे पाच चौक
दणके आलेत पण.
जा घरा जा.
काय झालं?
मोठी मोठी येते पर्यंत त्याला
हाय बोललो ना, हाय ना.
आहे ना.
दाखव दाखव त्याला.
हे बाबू दाखव. एक एक दांड्यांचा आलेला आहे, एक धुक्याचा.
एक धांड्याचं एक दुक्याचं,
धर रे बोट ठेव.
हे दाखव दादा.
एक धांड्याचं आणि एक दुक्याचं, ही अशी तीन झाली.
आपण घेऊ म्हणजे आता आपल्याला सात ते आठ चिंबोरी आली तर ती घेऊ बांधून. एक चिंबोर मग आपल्या मित्राने आलं तेव्हाच बांधून घेतलं. आणखीन दोन तीन आहे चिंबोरी, ती घेऊ बांधून. काढ फोटो एक. मित्रांनो चिंबोर घेऊ बांधून. आणि साईज आहे ते म्हणजे कुर्ली कडा आलं ना.
आलं आलं. काय वेळ हा यान कश काय रे त्यान आपली मोठी बोट ना बारकी बोट होती त्यानं,
उद्याचा वार काय, बुधवार ना?
हम्म
काम झालं.
त्या बारकी बोट होती.
सावका सावका सावका. चपलाही जाम करते हो तो दादा.
हा
तुझं विसरे काय कुर्ली ती त्या धावली
कुठली ती त्यांनी कधी ठेवली?
येतोय बांधले.
दावली पण ती ठेवली की त्याच्यात बघ काही इकडे बोटीत टाकली.
ते हातांच्या हाताने धावलेलीस काय ठेवलीस? हा आखी टाक.
हा मग आखी बरोबर.
हे ते आखी दे.
ही बा आखी इथं आहे. नाही माझी कुठे?
हे बघ
हा तिकडे आहे का?
बघ इथं एक एक फोटो का कड
थांब एक मिनिट,
तेव का ते मोठा आहे. त्यांची चढ त्यांची त्यांचे गाडे काढू
थांब
फोटो का.
आई ठेवतील म्हणा.
एक मिनिट.
मित्रांनो आता आपण घेतली म्हणजे मित्रांनो बांधून चिंबोरी मोठ्या साईजची चार चिंबोरी धावली, एक आखीत आहे आणि ही चिंबोरी आणखीन पाच ते सात चिंबोरी मित्रांनो बांधायची आहेत, ती पण तुम्हाला मी दाखवतोय. व्हिडिओ मोठे होईल मित्रांनो त्यामध्ये. आणि मित्रांनो पाऊस पण आता खूप असा धरलाय. हा ये आवारी पाऊस आला मित्रांनो, घेतो आणखीन चिंबोरी टाकून, कारण पाऊस आलाय. जाऊ आपण ते म्हणजे लपाला. आणि बघा मोठ्या साईजची कुठली दाखव.
कार वर्ष.
मित्रांनो आता आहे ना आपण बोललो मग अशी चिंबोरी बांधता बांधता पाऊस आला. बघा कसला पाऊस आला आणि आम्ही थांबलो ते म्हणजे गलतामध्ये मित्रांनो. पाऊस बघा फुल असा पाऊस पडतोय मित्रांनो.
डीपी दाखव, डीपी इकडे आहे. क्षितिज पण दाखव, क्षितिज पण आलाय,
आणि मित्रांनो अजून एक बऱ्याच दिवसानंतर म्हणजे अर्धा वर्षानंतर मित्रांनो आलं ते म्हणजे फिशिंगला येत नाही मित्रांनो तो
क्षितिज आलाय. बिझी माणूस आहे.
येईल पुढल्या वर्षी. पाऊस बघा खूप असा पडतोय मित्रांनो. जाऊ थोडं थांबून मित्रांनो परत एकदा गाडी पालवाला. पहिल्याच पण कमीत कमी आठ ते नऊ चिंबोरी आलीत मित्रांनो.
काय बाबा,
गाडा येत आहे आणि भावेश पालवत आहे. हा बघा भावेश, बघू शकता आपण काय येतोय आता या गाड्यात.
काय हवेश, हवेश काढतोय शंभर
काय
हे आईला
काढलं बोललो ना.
आला चिंबोर आलाय, बघू शकता आपण.
आईला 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 पाला कर पाला करा आणि दाखव.
हा बघा, हे बघा चिंबोर पाल्यात आहे.
अरे चिंबोर आतमध्ये घे,
हे बघा हा प्रणित पकडतोय त्याला.
एकच आहे का?
गाडा टाकवाला दाखवा इथं. टाक गाडा टाक.
परत रिटर्न गाडा टाकलेला आहे आपण इथं. हे बघा चिंबोर,
जयला काय तर दिसले नाही बघा. जयने लहान साईजचं मित्रांनो काढली तर म्हणजे ताम का काय आहे
हे बघा.
थांबा जरा.
खतरनाक. हे बघा लहान साईजची सोड कणाला हवी ती.
ते ठेवून दे, ठेवून दे, ऐक नाही पाय ठेवून दे, हे डबड्यात ठेव. ऐक नाही, एवढं ठेवायला होईल मला.
हे बघा लहान साईजची मित्रांनो जयने हाताने पकडली ती म्हणजे ताम. सोड सोड.
सोडू.
तर मित्रांनो आता आहे ना आपण पहिले पालवणीचे मित्रांनो घेतले म्हणजे गाडे पालवणे आणि आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मित्रांनो चिंबोरी आली.
ते काम आहे.
त्याच्यामध्ये प्रणितला आली ते म्हणजे चार ते पाच चिंबोरी. आणि मित्रांनो मला देखील चिंबोरी आली. ते बघा या डब्यामध्ये तुम्हाला दाखवत आहे. आणि चिंबोरी पण आपण घेतली मित्रांनो बांधून. आता चला जाऊ ते म्हणजे दुसरी पालवणी करायला. आणि दुसऱ्या पालवणीला मित्रांनो बघू आपल्याला किती चिंबोरी लागतात ती. आणि आपले मित्र आता आपण आलो मित्रांनो चौघजण
वाव,
कसली दिसते बघ, सो ब्युटिफुल नी.
चौघजण आलोय मित्रांनो गाड्यांना. तर बघू आज आपल्याला आणखीन किती चिंबोर लागतात. आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण तुमच्यासाठी बऱ्याच अशा वेगवेगळ्या मित्रांनो व्हिडिओ मी बनवत राहीन.
हे ती जाम जगते, फिश टँक मध्ये ठेव.
चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला आता पाच मिनिटात जाऊ ते म्हणजे गाडी पालवला. आपण जे पहिले पालवला चिंबोरी दाखवतोय तुम्हाला, हे बघा ही आली ती मित्रांनो पहिल्या पालवणी चिंबोरी घेतली आपण बांधून, कमीत कमी आठ ते नऊ चिंबोरी. तर चला दुसऱ्या पाहुण्याला बघू आणखीन किती येतात ते.
बघू शकता गणेश पाटील गाडा पालवायला घेतलेला. आता बघूया काय येतो गाड्यात.
कुठली कुठली
आणि मित्रांनो आपल्याला आली ती म्हणजे कुर्ली पूर्ण गेली ते म्हणजे खोल्यामध्ये मित्रांनो.
आता बघू शकता कुर्ली, हे बघा आता टाकतोय आकोट्यात.
साईज बघा खतरनाक. घेऊ आता आपण आकोड्याने टाकून घेऊ.
हाय गाईज, आता कुर्ली आलेले आई टाका असं गाडा पालवलेला. आता आपण चाललेलो आहे गाडी पालवायला. बघू शकता एक चिंबूर आलेले आहे बघा, कुर्ली आलेली आहे एक आकोड्यात ठेवलेली आहे मी.
मन हरवलेलं नखरे काय करता
काढलं की
आणि त्यांनी काढले ते लहान साईज चिंबोर घेऊ ते म्हणजे सर्व चिंबोरी बांधून दिसते ना वारी. अरे मशे दे सुतल दे.
ओके
गेलो ना
हा दे तो रील आहे का तांबड्याचा रील ठेवलाय का दे.
तो दे दे. हा तो दे, हा तो दे. हा
जिंदगी की ये घड़ी है, कोयला जा रहा है चट्टानों से पाला भी अंदर भी ना बाहर भी.
माझी चिंबोर ठेवूया ते ठेवलंच दुसरं
या हेटला आकोड्याचे
येत नसल काय रे चैतन बोल रे.
काय बोल
मित्रांनो घेतला आपण ते म्हणजे दुसरे चिंबोर बांधून. आणखीन भरपूर आपले चिंबोरे आहेत त्या आकोड्यामध्ये, त्या देखील आपण घेऊ बांधून.
धावाचे धावाचे तिला तू
मग बरीच तुला बोलतो
कुर्ल्याला सगळ्या.
धरते धर चिंबोर बिनडुक्याचं. आणि चिंबोरचा डुक्का मित्रांनो दाखवतोय जवळ. चिंबोरचे डुके डुके बघा मित्रांनो तुटले होते. आणि बघ लहान साईजचे आले ते आत्ताच डुक्के, हे बघा नवीनच डुक्के मित्रांनो.
नवीन येत चालेल.
लहान साईजचा कसा डुक्का असेल दिसते. बघ कुर्ले आहे मित्रांनो, ती पण आपण बांधून घेऊ. मग अशी दोन चिंबोर बांधली, हे चिंबोर ते तिसरं आहे, ती पाती नको घेऊ, ती घेते.
हा बघा दांडा.
ठीक आहे, ते जे ठीक आहे.
काय घेऊ?
ते दे कसला नायली सूत्र दे.
पाती नको घेऊ.
पाती नको कसली ते.
मग धावतं नाही येणार आता उभ्याने.
हातांच्या हातान धाव.
मस्त हातांच्या हातान धाव. हात लागले, हातात धावलं फजिती होईल. ते काय नाही तिथं.
हे देख.
ये.
हम्म. कुर्ली.
तुझी कसलं मोठं एक ते.
बसवायला लागेल मला.
बाबा बाबा बाबा, सगळा घाण.
जमणार नाही. मित्रांनो, आज आपल्याला ना ही चिंबोरी भेटलीत. हे बघा, एवढीच चिंबोरी भेटलीत. कमीत कमी दहा ते पंधरा चिंबोरी आहेत. पण त्यासाठी दाखव. आणि आपल्या मित्राला देखील मित्रांनो आठ ते नऊ चिंबोरी आहेत, त्यांच्या मोठ्या साईजचे आहेत. हे बघा, कुर्ले बिरले आहेत. मित्रांनो, हा होता आपल्या खाडीतला चिंबोऱ्याचा मित्रांनो माझी होडी घेऊन मित्रांनो व्हिडिओ होती.
खरबा दाखव, खरबा. खरबा दाखव.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की म- मित्रांनो मला सांगा. व्हिडिओवर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मित्रांनो, आपल्याला ना एक खरबा भेटला भेटला होता, तो पण तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा, एकदम जिवंत असा खरबा आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा मित्रांनो, आणि चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.